मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळा साई रिसॉर्ट हिंगोली येथे संपन्न झाली. उद्घाटन आमदार तानाजी मुटकुळे व मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा व तालुका प्रशासनातील अधिकारी, पंचायती पदाधिकारी व सरपंच उपस्थित होते. अभियान सप्टेंबर 17 ते 31 डिसेंबरपर्यंत राबवले जाणार असून उत्कृष्ट ग्रामपंचायतींना शासनामार्फत बक्षिसे देण्यात येणार आहेत. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
ही कार्यशाळा घेतली आणि मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी, ग्रामसेवकांनी त्या दिवशी ठरवलं की आमचा सेनगाव तालुका जिल्ह्यात प्रथम यावा, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, असं त्यांनी मला त्या दिवशी गॅरंटी दिली. आणि आपल्या सरकारनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आज सुरू केलेलं आहे. आणि या अभियान यासाठी आहे की महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर सांगितलं होतं की खेड्याकडे चला. आज आमची खेडी शहराकडे येऊ लागली. कशा न कशाच्या तरी निमित्तानं खेड्यातला माणूस शहरात येऊन वास्तव करू लागला. कोणी आमची शाळेत मुलं शिकवण्यासाठी शहरात येऊ लागला. पण आता उलट स्थिती झाली मॅडम, उलट परिस्थिती हो गई. अभी इंग्लिश स्कूल में जो
सगळ्या जिल्ह्यामध्ये सरपंच जास्ती बघत नाहीत, पण माझी खुली यंत्रणा प्रत्येक गावात सीआरपी आहे. तर तुमच्या गावातल्या सगळ्या गटांना रिव्हॉल्विंग फंड आणि सीआय, कम्युनिटी इन्व्हेस्टमेंट फंड हे काय असतं सांगतो. 30,000 RF आता पहिला आम्ही 15,000 देत होतो, आता 30,000 देतो. आणि कम्युनिटी इन्व्हेस्ट फंड हा प्रत्येक बचत गटाला आम्ही 60,000 रुपये देतो. माझ्या अभ्यासाप्रमाणे 80 ते 90% गटांना दिलेला आहे. पण एखाद्या गावामध्ये एखादा गट, एखादी महिला कमी झाल्यामुळं, वाढल्यामुळं, अशा काही भानगडीमुळं 5 ते 10% प्रॉब्लेम आहे. सरपंचाला विनंती करतो, तुमच्या गावात जे सीआरपी आहे तिला बोलवा आणि तिच्या माध्यमातून कुणाचं राहिलं असेल तर त्या बचत गटाला RF आणि CI 100% द्यायचं, त्याला सुद्धा ह्याच्यामध्ये.